मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन छेडल्यानंतर राज्य शासनानं हैदराबाद गॅझेटला मान्यता दिली आहे. त्याचा मराठवाड्यातील मराठा बांधवांना फायदा होणार आहे. दुसरीकडं आता Kolhapur गॅझेट समोर आलंय. अठराशे एक्क्याऐंशीच्या Kolhapur गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याचा उल्लेख आहे. Kolhapur जिल्ह्यातील मराठा कुणबींना न्याय मिळण्यासाठी Kolhapur गॅझेट तातडीनं लागू करावं अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीनं वसंतराव मुळीक आणि दिलीप देसाई यांनी पत्रकार परिषदेत केली.
मराठा आरक्षणासाठी बहुचर्चित असलेल्या हैदराबाद गॅझेटची चर्चा सुरू असतानाच अठराशे एक्क्याऐंशी सालचं Kolhapur गॅझेट सकल मराठा समाजानं समोर आणलंय. अठराशे एक्क्याऐंशीच्या Kolhapur गॅझेटनुसार त्यावेळी जिल्ह्याची लोकसंख्या आठ लाख एकशे एकोणनव्वद इतकी होती. त्यापैकी कुणबी लोकसंख्या दोन लाख नव्याण्णव हजार तीनशे पन्नास इतकी होती, तर मराठा लोकसंख्येची नोंद बासष्ट हजार दोनशे सत्याऐंशी इतकी होती. कुणबी आणि मराठा यांच्यात रोटी बेटी व्यवहार चालत होता. त्यामुळं मराठा आणि कुणबी यांच्यात फारसा फरक दिसत नाही असं या गॅझेटवरून सिद्ध होत आहे, अशी माहिती वसंतराव मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली. अठराशे एक्क्याऐंशी साली Kolhapur जिल्ह्यातील कुणबी लोकसंख्या तीन लाखाच्या घरात होती. त्या प्रमाणात दोन हजार पंचवीस साली ती पंधरा लाखांवर जाणं अपेक्षित होतं, परंतु दोन हजार अकरा पासून आतापर्यंत फक्त सहा हजार सातशे पन्नास कुणबी दाखल्याची पडताळणी होऊन जात प्रमाणपत्र दिली आहेत. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या शोध मोहिमेत Kolhapur जिल्ह्यातून सुमारे दीड लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत. पण एकोणीसशे बहात्तर सालानंतर कुणब्यांनी मराठा नोंद केल्यानं कुणबी दाखले मिळणं जिकरीचं झालंय. त्यामुळं हैदराबाद गॅझेटप्रमाणेच आता Kolhapur गॅझेटची अंमलबजावणी करावी अशी मागणी वसंतराव मुळीक यांनी केली आहे.
मग पंधरा लाख कुणबी असून जर आम्हाला सर्टिफिकेट मिळत असतील तर आमचे कुणबी गेले की ते. म्हणून आम्ही आपल्याद्वारे एवढंच हे करू शकतो की अठराशे एक्क्याऐंशी आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये फेरफार कुणी केला त्याचा शोध घ्यावा आणि सध्या राज्य शासनानं हैदराबादचं जे गॅजेट लागू केले त्याचप्रमाणे Kolhapur चं गॅजेट तातडीनं लागू करावं अशी आमची मागणी आहे.
हैदराबाद गॅझेटला मान्यता दिल्यानं ज्याच्या नोंदी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे आदेश राज्य सरकारनं दिले आहेत. सातारा गॅझेटमध्ये मात्र मराठा आणि कुणबी वेगवेगळे आहेत. Kolhapur गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याचा उल्लेख आहे. त्यामुळं Kolhapur गॅझेटनुसार इथल्या मराठ्यांनाही कुणबी दाखले मिळावेत अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं दिलीप देसाई यांनी सांगितलं.
सातारा गॅजेटमधलं लिखाण वेगळं आहे आणि त्याच प्रजानं निजामाने जे लिहिलेलं आहे ते गॅजेट हैदराबाद गॅजेट हे वेगळं आहे. अशा प्रमुख प्रमुख त्यांच्या लिखाणामध्ये फरक आहेत. पण Kolhapur चं गॅजेट आजपर्यंत कुठल्याही न्यायालयासमोर, शासनासमोर आलेलं नव्हतं. परवाच्या ज्या गॅजेटमुळं मी ह्याचा अभ्यास करून हा जी आर बाहेर काढला. त्यामुळं मी उद्या माननीय मुख्यमंत्री आणि उपसमिती यांच्याकडे मराठा समाजाबाबत Kolhapur च्या या जी आर ह्या गॅजेटरबद्दल उल्लेख करावा, याचा विचार करावा अशी विनंती केलेली आहे.
अठराशे एक्क्याऐंशी सालच्या Kolhapur गॅझेटमध्ये सर्व जातींचा उल्लेख आहे. त्यामुळं हे गॅझेट अधिकृत मानून जिल्ह्यातील मराठा कुणबींना न्याय मिळण्यासाठी Kolhapur गॅझेट तातडीनं लागू करावं अशी मागणी आजच्या पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. यावेळी शशिकांत पाटील, चंद्रकांत पाटील, रुपेश पाटील, शंकरराव शेळके, राजू सावंत, राहुल इंगवले उपस्थित होते.